कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
म्हणजे लग्न लव्ह मॅरेज आहे आपलं का अरेंज मॅरेज आहे?
नाही, लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज.
<laughs> मला असं समजलं की तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही खूप दिवस वहिनीसोबत बोलत नव्हते.
बोलल्याशिवाय सगळं होतं का?
<laughs> असं कधी वहिनीसोबत वाद झाले तर वहिनी काही शिक्षा वगैरे देतात का तुम्हाला?
पहिली गोष्ट आम्हाला भांडणं करायला टाईमच नाही.
<laughs> फक्त वहिनींसाठी एक उखाणा घेता का जरा? खरंच खूप छान उखाणा घेतला साहेबांनी, पाहिलं साहेब पण खुश होतील. <laughs> प्रत्येक पुढारी हा पांढरे कपडेच का घालतो?
पण मी पुढारीच नाही.
जर राजकारणात नसते सर तर कोणत्या क्षेत्रात असते? तुमचे मित्र तुम्हाला तर खासदार साहेब म्हणून बोलवतात का तुमच्या टोपण नावानेच हाक मारतात इकडे? तुमचं म्हणजे स्ट्रगल आहे ग्रामपंचायत सदस्यापासून तुम्ही जर खासदारकीपर्यंत आले तर कसं होतं स्ट्रगल आपलं सगळं सर?
कुठलीच गोष्ट राजकारण असो किंवा कुठलं पण क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो आणि कष्ट केल्यानंतर यश हे मिळत असतं.
बरोबर. हम्म.
त्यामुळे प्रयत्नवादी राहिलं पाहिजे माणसाने.
म्हणजे कसा होता हा प्रवास, किती अडचणी आल्या आपल्याला, काय काय अडथळे आले?
आता त्या अडचणी सांगायचं म्हणलं तर त्याला बरेच वेळ लागेल, बरेच तास लागतात.
हां हां एखादा म्हणजे हां
त्यामुळे प एवढंच एक सांगतो फक्त, कुठली गोष्ट आपल्याला जर मिळवायची असेल <clears throat> तर त्यामागं कष्ट लागतं, प्रयत्न लागतं, प्रयत्नवादी ध्येय टार्गेट पाहिजे माणसाच्या आयुष्यात, तर ते होत असतं.
हम्म. आपलं पण असं काही स्वप्न होतं का म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सरपंच होते त्यावेळेस आमदार होणे?
नाही, स्वप्न बिप्न काय नव्हतं, हे सगळं अचानक झालं. कुठलंच स्वप्न नव्हतं. स्वप्न धरून नसतं करायचं, फळाची अपेक्षा न ठेवता काम करीत राहायचं, तर ते मिळत राहतं कधी कधी.
हां.
संघर्षातूनच ते घडलेलं आहे.
हम्म.
ग्रामपंचायत ते खासदार प्रवास म्हणजे सगळं जनतेसाठी वाहून घेतलेलं, पूर्ण समाजसेवाच. म्हणजे त्यात म म्हणलं तर आपण वीस टक्केच राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण असं त्यांचं काम होतं.
हम्म.
म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच त्यांचे म्हणजे लहान असताना त्यांचे लहान मुलांचे ते म्हणजे काय म्हणतो आपण ते बरोबर असणार सगळे लहान कार्यकर्ते छोटे छोटे, त्यामध्ये छोटे असताना त्यांचं एक मंडळ राहायचं, गणपतीचं मंडळ, नंतर नवरात्राचं.
हम्म. हां हां हां
तर ह्या मंडळात त्यांचे कार्यकर्ते म्हणजे तेव्हापासून त्यांनी ते कार्यकर्त्यांशी नाळ जोडलेली, म्हणजे कळ कळायला लागल्यापासूनच, एक आठवी नववी दहावीपासूनच.
म्हणजे लहानपणा. हां.
आणि मग नंतर ग्रामपंचायतला ते उभे राहिले, म्हणजे ग्रामपंचायतला.
हम्म.
आणि त्या ठिकाणी त्यांचा म्हणजे त्या पॅनल त्यांचा पडला होता ग्रामपंचायतला.
हम्म. अच्छा.
नंतर मग लग्न झालं आमचं दोन हजार आठला.
हां.
त्यानंतर पुन्हा ग्रामपंचायतला ते उभं राहिले आणि ग्रामपंचायत त्यांचा पूर्ण पॅनल तो म्हणजे एकदम अकरा झिरो झालं.
उभं राहिले. हम्म. हां हां
म्हणजे एकदम संघर्षातून जीवन त्या ठिकाणी त्यांचं गेलेलं आहे. आणि नंतर मग पंचायत समितीला आरक्षण महिला म्हणून आलं.
हां हां.
नंतर मग मी पंचायत समितीला उभे होते. अतिशय चांगले अशा ते आपण लीडने पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी लीडने निवडून आलो. आणि म्हणजे रात्रंदिवस समाजसेवेसाठी त्यांनी वाहून घेतलेलं. आणि मग हे अशा कार्यकर्त्यांशी नाळ जोडली. त्यानंतर मी जिल्हा परिषद पंचायत समितीला होते, तर मग माझ्या माध्यमातून काय आपले विकास कामं पण व्हायचे आणि एक महिलांचे सक्षमीकरण कसं होईल याकडे मी बारकाईने लक्ष दिलं.
हम्म. अच्छा.
आणि मग याच्यातूनच आमचं एक राजकारण हे वर आलं आणि त्यामधून मग आपली विधानसभा, लोकसभा असा हा प्रवास एकदम संघर्षातूनच झालेला आहे.
हम्म. नॉनस्टॉप प्रवास चालू झाला तिथून पुढे आपला.
हां, ग्रामपंचायत ते खासदार.
साहेबांना जे पहिलं अपयश भेटलं त्याच्यानंतर मग खासदारपर्यंत साहेब काय थांबलेच नाही.
हां. हो.
तर साहेब, तुम्ही पण कॉलेज जीवन जगला असाल, तर कशी होती तुमची कॉलेजची लाईफ?
काय कॉलेज विलेज काय केलं नाही आम्ही जास्त, काही शाळे बिळेच्या काही लई भानगडीत नाही पडलो मी.
<laughs> पहिल्यापासून आवड नव्हती का शाळेची आपल्याला?
नाही, आवडीचं काही नाही आपलं, मग आपलं मर्यादित शिक्षण घ्यायचं हे आमचं टार्गेट होतं पहिल्यापासून.
हां हां.
म्हणजे जे आवश्यक एवढं तेवढंच शिक्षण घ्यायचं. लई शिक्षण घेऊन करायचं काय, म्हणजे करायचं काय. त्यावेळेस माझी भूमिका होती. आज तर आज आम्हाला कळायला लागलं की शिक्षण हे पाहिजे ना, शिक्षण घेतलं पाहिजे प्रत्येकाने. याचा अर्थ आम्ही कॉलेज नाही केलं याचा अर्थ आम्ही शिक्षण नाही घेतलं असं थोडं आहे.
हम्म.
शिक्षण तर घेतलंच ना, पण जे मन लावून शिक्षण घेणं अपेक्षित होतं ते काही केलं नाही आम्ही.
नक्कीच. ही आवड तुम्हाला समाजकार्याची कॉलेज लाईफपासूनच होती का नंतर आवड निर्माण झाली?
नाही, ते असं काय कॉलेज लाईफ अशी बदलत नसतं. ते माणसाचे उपजत गुण असतात प्रत्येक माणसात.
बरोबर.
कोणी एखादा खेळाडू असतो ना, त्याच्यात ते काय अचानक तो खेळाडू होत नाही, त्याच्यात ते उपजत गुण असतात.
हम्म. हां.
तसं असतं समाजकार्यातसुद्धा एखाद्याच्या अंगात ते गुण असतात आणि त्याच्यातून ते प्रेरणा मिळत जाते.
हां. तुमच्या कॉलेज लाईफमधला असा एखादा किस्सा, तुम्ही एक स्पोर्ट प्लेअर आहेत मला असं कळालं, तर एखादा फनी किस्सा असा आपल्या ऑडियन्सला सांगू शकता का?
नाही नाही, काय किस्से बिस्से काय नाही, आम्ही गेलोच नाही शाळेत तर काय किस्से सांगायचे.
पण असं गेम खेळताना झाला असेल ना तुमचं काहीतरी चुकून?
नाही नाही, असे लय किस्से आहेत, काय सांगायचं म्हणलं तर काय झालं सांगायचं.
तुम्ही जर राजकारणात नसते सर तर कोणत्या क्षेत्रात असते, काय वाटतं तुम्हाला?
राजकारणात नसतं तर कोणत्या क्षेत्रात असतो हे काय सांगताच येऊ शकत नाही, कारण काहीच नसतं केलं आम्ही उलट.
म्हणजे शेती केली असती, नोकरी केली असती का?
नोकरी नसती केली आणि शेती नसती केली, पण चालायचं. पण एवढं आहे, मी कुठल्या पण क्षेत्रात असतो ना, कुठल्या पण हां, तर मी प्रगतीच्या उंचीवर असतो, कुठल्या पण असो.
हां हां.
शेती जरी केली असेल मी एक प्रगतशील शेतकरी असतो.
नक्कीच.
<clears throat> मी नोकरी केली असेल तरी एक आदर्श नोकर म्हणून काम केलं असतं.
म्हणजे
उद्योग क्षेत्रात जरी असतो ना तर मी एक मोठा उद्योजकसुद्धा असतो. आणि आपल्या इतकी कष्ट करण्याची धमक माझ्या माहितीनुसार जवळजवळ कोणात नसते.
शेतकरी जर असेल चांगला प्रगतशील शेतकरी त्या ठिकाणी त्यांनी काम केलं असतं, प्रगतशील शेतकरी म्हणून.
म्हणजे
कुणी पण साहेबाला पाहिल्यावरच सांगन का ज्या क्षेत्रात साहेब उतरते त्या क्षेत्रात नक्कीच ते अतिशय चांगलं असतं, त्यांनी ते पार पाडलं असतं आणि एक नव्या जोमाने त्या कोणत्याही क्षेत्रात ते काम करू शकतात.
हम्म. हम्म.
असं साहेबांचं म्हणजे म्हणजे एक स्वभावच तसा आहे.
म्हणजे
आणि म्हणजे जेवढा स्वभाव प्रेमळ आहे तेवढा कडक पण आहे. <laughs> जिथं गरज लागेल तिथं त्या ठिकाणी साहेबांची म्हणजे कोणत्याही पण क्षेत्रात गेलं त्या ठिकाणी तयारी असते.
मी वीस घंटे काम करू शकतो आणि चोवीस घंटे पण काम करू शकतो.
ते दिसतंय तुमच्या कष्टामधून तुम्ही कधी पण निम्म्या रात्री जरी फोन केला तरी तुम्ही कार्यकर्त्यांसाठी हजर असतातच.
असं नाही का हे काम मला जमणार नाही किंवा जमणार नाही असं सांगणं म्हणणारच नाही ते. म्हणजे ते काम येऊ नाही तर नाही, पण त्या क्षेत्रात ते नक्कीच उतरणार आणि ते नक्कीच ते पार पाडणार त्या क्षेत्रात.
हां. मग
कोणत्या क्षेत्रात असेल तर त्याने अतिशय चांगला असा शेतकरी असो, कुठे एखादा नोकरी जरी असले, विश्वास आहे.
साहेबांवर तुम्हाला तेवढा विश्वास आहे <laughs> कोणत्याच?
कारण साहेबांचा स्वभाव म्हणजे एक लहानपणापासून माहिती आहे, कारण वेगळं नाही ना, साहेब म्हणजे माझ्या आत्याचाच मुलगा आहे ना, त्यामुळे ते सगळं जीवन प्रवास त्यांचा लहानपणापासून मला माहिती आहे.
अच्छा, म्हणजे लग्न लव्ह मॅरेज आहे आपलं काय मॅरेज आहे?
नाही, लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज आहे.
सुखादुःखात साथ देतात मॅडम साहेबांना आणि मॅडमला साहेबांवर विश्वास आहे की साहेब ज्या क्षेत्रात असतील ते क्षेत्र गाजवून होते ते.
हो.
तुमच्या संघर्षाच्या काळापासून तर आता खासदारकीपर्यंत जे तुमचे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत, तर त्यांच्यासाठी प्रेमाचे दोन वाक्य काय बोलतात बरं सर आपण?
मी माझ्या आईवडिलांनंतर जे कोणाला तेवढीच जे किंमत देत असेल ना, ती माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांना देतो.
हम्म.
माझ्या सगळ्या यशामध्ये माझे आईवडील जेवढे महत्त्वाचे आहेत ना, तेवढेच माझे मित्रपरिवारसुद्धा महत्त्वाचा आहे. या सगळ्या गोष्टी ज्या शक्य झाल्या या सगळ्या त्यांच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने झालेल्या आहे. एकटा माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस इतक्या उंचीवर जातो, त्यामागे सगळं मित्रपरिवाराचा साथ असते आणि ती महत्त्वाची असते.
ते ग्रामपंचायत खासदार हा प्रवास आमचा म्हणजे कार्यकर्त्यांमुळे झाले.
हम्म.
कार्यकर्ते म्हणले तर आमचं म्हणजे राजकारण आहे. कोणत्या क- क्षेत्रात नाही साहेबांनी फक्त सांगायचं हे आपल्याला उपक्रम राबवायचा आहे, तर ते कार्यकर्ते सर्व पाहतात, कारण ते साहेबांना काही पाहून पण नाही देत.
हम्म. हम्म.
म्हणजे आतापर्यंत आमचं सगळं कार्यकर्त्यांवरच राजकारण आहे. म्हणजे कार्यकर्त्यांविषयी जर बोलायचं काहीच नाही, जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे आमच्या रा- कार्यकर्त्यांचं. म्हणजे बरोबर साहेबांच्या बरोबर दररोज गाडीत ते दररोज जाणार, म्हणजे गाडीत बसायला जागा नसते, साहेबांच्याच गाडीत बसायचं, असे एकदम दाबून गाडीत बसणार, पण ते साहेबांच्या गाडीत जाणार आणि त्यांच्याकडे पण खाण्यापिण्यापासून ते लक्ष देतात साहेबांकडे कार्यकर्ते.
हम्म. हम्म. हां, नाही मी काही व्हिडिओ पाहिले साहेबांचे की प्रचारातसुद्धा साहेब गाडीमध्ये कार्यकर्ते त्यांना जेवण वगैरे आणून देतात.
हम्म. कोणता काय उपक्रम राबवला आपलं क- कायम सारखं काय ना काही उपक्रम असतात.
हम्म, हम्म.
कृषी प्रदर्शन असतं आपलं दरवर्षी, फराळाचा कार्यक्रम असतोय, नंतर न नवरात्राचा कार्यक्रम असतो.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे हे सारं कार्यकर्त्यांमुळेच होतं.
म्हणजे कार्यकर्त्यांची एक महत्त्वाची भूमिका आहे साहेबांच्या आयुष्यात.
म्हणजे हां, म्हणजे पूर्ण नियोजन ते सगळं कार्यकर्तेच करणार, फक्त साहेब सांगणार आपल्याला हे करायचं.
बरोबर आहे. आणि असे जीवाभावाचे कार्यकर्ते इथून पुढं पण तुम्हाला भेटत जावं. पुढचा क्वेश्चन असा आहे, थोडं कॉमेडी सर. मला असं समजलं की तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही खूप दिवस वहिनीसोबत बोलत नव्हते, म्हणजे काही काम असेल ते तुम्ही तुमच्या आईला सांगायचे, वहिनींना सांगत नव्हते.
नाही, असं असं कोणी काही म्हणतं, असं होतं का? <clears throat> मी जर बोलत नसतो तर मी पंचायत समितीला उभा केला असतं का?
हां,
मी जिल्हा परिषदला उभा केला असतं का? आता काल परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीत उभं केलं असतं का? असं काही नसतं.
सुरुवातीला असं काही दिवस बोलत नव्हते असं समजलं मला.
नाही नाही
तुमचे सगळे काम आईंना सांगायचे तुमच्या तुम्ही.
नाही, आता जर बोलायचं म्हणलं तर बोलल्याशिवाय सगळं होतं का?
<laughs> <laughs> नक्कीच. आता तुम्ही राजकारणात असल्यामुळे तुम्हाला कंटिन्यू मध्ये दौऱ्यावर राहावं लागतं, घरी यायला कित्येक दिवस तुम्ही घरी पण नसता. पण असं कधी वहिनीसोबत वाद झाले तर वहिनी काही शिक्षा वगैरे देतात का तुम्हाला?
तुम्हाला एक सांगू का, <clears throat> हे मीडिया बिड्या समोर नाही,
हं, हं,
निलेश लंके जसं बाहेर आहे ना तसं घरात पण आहे.
हं. अच्छा.
मला माझ्या मित्रपरिवाराने जशी साथ दिली ना तशी माझ्या घरातल्या प्रत्येक माणसाने साथ दिली.
हं, हं,
आणि तुम्हाला पटणार नाही, आजपर्यंत ना आजपर्यंत आमच्या कुटुंबात कोणाशीच माझा एक टक्क्याचा शाब्दिक कोणाशी वाद नाही, कोणाशीच नाही.
हं, हं, हं,
माझा नाही, माझा तर नाहीच. म्हणजे मी कोणाला एखादा अपशब्द बोललो आहे असं कधीच झालंच नाही
हं, हं.
आमचं मी सांगते, लग्न झाल्यापासून भांडण झालंच नाही. पहिली गोष्ट आम्हाला भांडणं करायला टाईमच नाही, भांडणं करायला टाईमच नाही. कारण मी सकाळच्या दहा दहा अकरा बाहेर गेले का रात्रीचं मी दहा अकराच घरात येते.
हां,
त्याच्यानंतर मग साहेब पण हे अशा वेळेस जर बाहेर गेले तर मग सकाळी दहा साडेदहापर्यंत तर ते रात्री दोन अडीच तीन त्यांचा वेळच नसतो घरी यायचा.
हां.
ते भांडण व्हायचा विषयच नाही, भांडण व्हायला करायला आम्ही वेळच नाही.
म्हणजे <laughs> वादाला कारणच सापडत नाही.
<laughs> म्हणजे दोघं पण आम्ही पूर्ण समाजसेवा तसं वाहून घेतलेले, त्याच्यावर आम्हाला भांडणं करायला वेळच नसतं, कधी भांडणं होत नाही आमचे.
आणि कधीच नाही. कारण या सगळ्या गोष्टी हे शक्य असल्याशिवाय हे होत नसतं. त्यामुळे हे वाद भानगडी बाकीच्यांसारखे थोडे, बाकीचे रात्रभर भांडणं करतात आणि सकाळी परत ना, आमचं तसं कधीच नाही, म्हणजे होतच नाही.
<laughs> एकत्र यायचं. नक्कीच, म्हणजे प्रेमाचं नातं आहे दोघांचं पण. वहिनींसाठी एक उखाणा घेताल का जरा?
उखाणे बिखाणे घेतले असते तर आम्ही इथंच गावात मी आता खाली पुड्या बांधित बसलो असतो.
नाही, एक प्रेमाचा उखाणा तुम्ही जे बोलताल ते.
तर तेच सांगतो ना, हे उखाण्याने एक उद्योग करीत बसलो असतो ना तर इथंच सकाळी सहा वाजता दुकान उघडलं असतं, एक वाजता बंद केलं असतं, घरी जेवायला गेलो असतो आणि परत दुकानावर एक तासभर आराम करून आलो असतो.
<laughs> तुम्ही अ, वहिनींचं नाव तरी घेताल का एकदा ऑडियन्ससाठी?
अरे अख्ख्या दुनियाला माहिती आहे ना, नाव घ्यायला काय अख्ख्या दुनियाला माहिती आहे, एवढं मोठं विधानसभेला उभं केलं, अख्ख्या राज्याला माहिती आहे सगळ्या गोष्टी.
<laughs> हां. तुम्ही एक खासदार असल्यामुळे तुम्हाला सतत अ, बाहेरचे दौरे करावे लागतात. क- कार्यकर्त्यांच्या प्रत्येक फोनला तुम्ही तटस्थ, निम्म्या रात्रीसुद्धा तटस्थ उभे असतात. परंतु ह्याच खासदाराचं एक कुटुंब देखील आहे. तर ह्या कुटुंब तुम्ही नसताना तुमच्या अर्धांगिनी, तुमच्या पत्नी चांगल्या प्रकारे सांभाळतात. तर त्या पत्नीसाठी दोन शब्द बोलताल का सर?
आमचं खऱ्या अर्थाने आमचं कुटुंब सांभाळण्याचं काम आहे ना आमचे आई वडील करतात.
हं, हं,
आज पण आमच्या कुटुंबात म्हणजे आमचे पोरांचे कपडेसुद्धा आमचे आई वडील घेतात, सगळं आमचं किराणासुद्धा तेच भरतात, तेच सगळं चालवितात. त्यामुळं आम्ही तर सगळे राजकारणात आहे ना बाहेर.
हं, हं.
मी राजकारणात आहे, आमची बायको राजकारणात आहे, आमचा भाऊ पण राजकारणात आहे. आता याचं सगळं श्रेय जातं आमच्या आईवडिलांना, ते सगळी भूमिका सांभाळतात. त्यामुळं त्यांचे ते जे करतात त्याची कुणी बरोबरी नाही करू शकत.
नाही, नक्कीच आई वडिलांची बरोबरी कोणीच करू शकत नाही.
आमचं कुटुंब म्हणलं का आमचे म्हणजे सासूबाई मावळणच आहे, साहेब हे आत्याचा मुलगा म्हणून, आणि आम्ही एक सख्या बहिणी सख्या जावं आहे.
हम्म. हम्म. हां.
त्याच्यामुळे मग ती मोठी, मी जरी बाहेर गेले तर ते सगळं पाहते मुलांचं, पर अभ्यासापासून तर खाण्यापिण्याकडे सगळं मुलांकडे ती लक्ष देत असते.
हम्म. अच्छा.
सासरे असतात, सासूबाई पण घरीच असतात.
हम्म.
मी घरी आहे तोपर्यंत थोडं घरचं आवरू लागते, कारण घरचं पण निघूच मला पण घरचं का काम आवरू लागावं लागतं.
हम्म. बरोबर आहे. हां हां.
कारण आमच्या घरात बाई बी काय कामाला नाही असं, सगळं आम्हीच घरीच करतो, कपडे, स्वयंपाक, भांडे काय असेल ते.
म्हणजे एवढ्या मोठ्या खासदारांच्या अ, मंडळी त्या, तरी पण प्रत्येक काम ते स्वतः करतात.
हां, मी आता पण आता स्वयंपाक झाला आहे, आता भांडे घासायचे, मग मला कार्यक्रमाला जायचं आहे.
खरंच. नाही, आम्ही आलतो तुमच्या घरी, ते पाहिलं स्वयंपाक चालला होता तुमचा.
हां, म्हणजे स्वयंपाकच काय, भांडे कपडे सगळं करू लागते, मग मी बाहेर जाणार.
म्हणजे आमच्या टीमला असं वाटतच नाही की आम्ही खासदारांच्या घरी आलोय, एक सर्वसामान्य कुटुंबाच्या घरी येऊन आम्ही बाईट घेतोय असं वाटू राहिलं.
सगळ्यांना तसं वाटतं, म्हणजे बाकीच्यांच्या पुढाऱ्याच्या इथं जायचं म्हणलं तर हे घ्यावं लागतं, अपॉइंटमेंट घ्यावं लागते का आम्ही तिथं येऊ का नको किंवा आता असं तसं आपल्या इथं कधी या आहो जाओ घर तुम्हाला.
हा अपॉइंटमेंट घ्यावं लागते. पण <laughs> साहेब, तुमची भांडणं तर काय होत नाही, तुमचं प्रेमाचंच वातावरण असतं कायम घरात. साहेबांसाठी एक उखाणा घेणार का तुम्ही?
हो नक्कीच.
<laughs> घ्या बरं एक उखाणा साहेबांसाठी.
चांदण्याचं लुकलुकणं चंद्राला आवडलं, जीवनसाथी म्हणून निलेशरावांनी राणीला निवडलं.
हां. वा, ऑडियन्स खरंच खूप छान उखाणा घेतला साहेबांनी, पाहिलं साहेब पण खुश होतील. <laughs> असं कधी प्रेमाचं बोलणं होतं का नाही आपल्या घरामध्ये?
रात्रीचं काय दोन अडीच वाजता आले तेव्हाच मी पण दिवसभर बाहेर थकलेलीच असते, मग आले तेवढंच काही जेवायचं बिवायचं तेवढंच बोलणं म्हणा, बाकीचं बाकीचं म्हणजे ते पण थकून आले असतात, मी पण दिवसभर म्हणजे रात्रीचं ते आले तेव्हा मला तर झोपच येत असते.
बाकी काहीच नाही.
<laughs> कारण दिवसभर थकून जातं म्हणलं मग रात्रीचं बोलायचं सुद्धा हे नसतं जास्त असं.
म्हणजे असं. आणि मी असं पण ऐकले साहेब तुमच्या एका भाषणामध्ये, अ, तुमचे आईवडील सतत खवळत होते तुम्हाला की कारण की तुम्ही उधाऱ्या खूप करायचे, कुठे कार्यकर्त्यांसोबत गेले हॉटेलला तर उधाऱ्या करायचे, एक तीन चार लाखाची उधारी झाली असं कळलं मला.
नाही, हॉटेल बिटेलवर नाही उधाऱ्या केल्या आम्ही, हॉटेल बिटेलवर नाही बसलो. मी इथं दुकानावर असायचो राहायचं. आता आम्हाला हे लोक जपायची सवय.
हां.
आपण एक परोपकारी माणूस आहे, आपण समाजासाठी जगणारा माणूस आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपला कुठला पण आपला मुलगा असला त्याने आपल्या कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हां. हां. हम्म.
तुमच्या आईबापाला वाटतं का तुम्ही समाजासाठीच वाहून घ्यावा? वाटतं का?
नाही, बरोबर आहे ना, प्रत्येकाला वाटतं.
कोणाला नाही वाटतं. कुठल्या राष्ट्रपुरुष एवढे निर्माण झाले ना, त्यांच्या आईबापाला सुद्धा वाटत नव्हतं का आमच्या पोराने देशासाठी वाहून घ्यावं, समाजासाठी वाहून घ्यायला. पण ते होत गेलं. पण ते त्याचं एक दिवस, एक ना एक दिवस त्याचं चांगलं फळ असतं.
नक्की.
ठीक आहे, आता आम्ही हे धंदे बिंदे करीत असतो, पैसे नोटाला नोटा जोडीत बसलो असतो तर मला कोणी गावाच्या बाहेर ओळखलं नसतं.
हम्म.
लईच राजकारण करायचं म्हणलं असं ग्रामपंचायत आणि सोसायटी याच्यातच आम्ही गुंतलो असतो.
बरोबर आहे.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
सही आहे. <laughs> प्रत्येक पुढारी हा पांढरे कपडेच का घालतो, दुसरे कपडे का नाही घालत?
ते काय ट्रेन आहे बऱ्यापैकी, पांढरे कपडे बऱ्यापैकी पुढारी घालतात. आता आता मी तर माझ्या अंगावर पांढरे नाही, हे आमचे सरपंच आहे यांच्या अंगावर नाही, आमचे बघ ना ते पण आमचा ते चेअरमन आहे आमचा त्याच्या अंगावर नाही, आमचे बरे हो की आमचे हे पोरं.
<laughs> नाही सर. <laughs>
तसं काय नसतं, हे बऱ्यापैकी पुढारी घालतात. आता ते एक ड्रेस कोड झालेला आहे पुढाऱ्यांचा, पा पांढरा निरू ते हे असं ड्रेस कोड असतो.
हां हां.
आम्ही नाही, आपण मी पुढारीच नाही, त्याच्यामुळं मी नाही.
<laughs>
आता तुम्ही बघितलं ना, मी पुढारी असतो तर माझ्याकडे प्रोटोकॉल असतं. हे लोक असे लाईनीत बसले असते, एका लाईनीत हात जोडून, पण आपण पुढारी नाही. बघितलं ना, मी आंघोळ करून बाहेर पडलो तर कपडे बदलायच्या आधी लोकांची ओपीडी उरकावली का नाही.
बरोबर आहे.
हां, एक असे लय पुढारी होऊन गेलेत लोक, विसरून जातात.
नाही, तुम्ही एक सर्वसामान्य माणूस आहात आणि आम्हाला तुम्हाला भेटण्याआधी पण अशी आशा होती की आपण लंके साहेबांना डायरेक्ट जाऊन भेटू शकतो, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे डायरेक्ट आलो.
मला मध्यस्थी नाही लागत, बघितलं ना तुम्ही, मध्यस्थी नाही, मध्यस्थी कोणाला लागते?
नक्कीच.
पुढाऱ्याला लागते.
बरोबर आहे.
राजकारणी माणसं, आपण थोडं राजकारणी, आपण थोडं पुढारी, आपण कार्यकर्ता आहे.
नक्कीच समाजाचे कार्यकर्ते आहात आपण आणि खूप चांगल्या प्रकारचे कार्य केलेत हे जनतेला पण माहिती. तर नेक्स्ट क्वेश्चन असा आहे माझा, मित्र हे मित्र प्रत्येकाचेच असतात आणि प्रत्येक मित्र एक वेगळेच असतात, ती दुनियाच वेगळी असते मैत्रीची. तर तुमचे मित्र तुम्हाला म्हणजे आता खासदार झालात तर खासदार साहेब म्हणून बोलवतात का तुमच्या टोपण नावानेच हाक मारतात इकडे का असं काय?
मला कुणीच खासदार म्हणत नाही, मला कोणीच नाही म्हणत, मला डायरेक्ट नावानिशी बोलतात लोक, कारण मी खासदार नाही ना, त्यांचा काय दोष.
<laughs> काय म्हणतात मित्र?
तुम्हाला एक सांगू का,
हां.
कधीच आपल्या लोकांना वाटलं नाही पाहिजे का आपला मित्र आपल्या जवळचा माणूस मोठा झाला, हे वाटलं नाही पाहिजे.
हं, बरोबर आहे.
आणि जर वाटलं ना तर त्यांच्यात आणि आपल्यात एक दरी निर्माण होती.
हं. हां.
त्याच्यामुळे ती दरी जर निर्माण करायची नसेल ना तर आपण आहे तसंच ग्राउंडवर राहायचं. तो मला निलेश लंके दोन हजार दहाला सरपंच असताना पण असाच होता आणि आत्ता पण असाच आणि पुढं पण असंच असणार.
हं. बरोबर.
आता काय बदलणार? आता लोकांना वाटतं, लोकांना वाटायचं मी आमदार झालो बदलन, पण कसलं काय, लोकांना आता माहिती आहे आता हे काय आहे असाच जमिनीवर राहतो आम्ही.
हं, हं. बरोबर.
आता आज पण एखाद्या सप्त्या बिप्त्याला गेलो तर आज पंगत वाढितो आम्ही. आज आमची तयारी असते साफसफाई करायची. आज आम्ही या पोलीस ट्रॅफिकमध्ये अडकलो तर आम्ही बसत नाही राहत, आम्ही ट्रॅफिक काढितो. आमच्यातला कार्यकर्ता आहे ना जिवंत, ते जिवंत ठेवायचं, मग लोक आपल्याबरोबर येतात.
बरोबर.
जर मी जर वेगळं माझ्या डोक्यात हवा गेली असती ना तर मग लोक एवढे असे प्रेमाने लोक आपल्याजवळ गरांडा नसतं केला ना.
हं, हं.
सगळ्यांशी सारखं वागायचं. बरोबर आहे.
आणि मी एक व्हिडिओ पण पाहिला सर तुमचा, तुम्ही आता शपथविधीला गेलते तर तिथं तुम्ही माईक मागवत होते न्यूज रिपोर्टरला, मी माईक हातात घेतो, म्हणजे हे टेस्ट डेअरिंग तुम्हाला अ, सरपंच झाल्यावर आलं का आधीपासूनच होतं सगळं?
नाही आता हे सगळे
<laughs>
राजकारण करीत असताना सगळे गुण लागतात, पण त्याच्यातला तुमचा सगळ्यातला कार्यकर्ता महत्त्वाचा असतो.
बरोबर आहे.
मी माईक मागत नव्हतो.
हां.
आम्ही मुंबईला पवारसाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी पत्रकार लोक बाईट घेत होते. आता कोण माझ्या शेजारी त्यांची बाईट चालू होती आणि ते सगळे माईकची गर्दी होती.
हम्म. हां, हां.
तर मग मी आता त्याला त्या एका मा तुमच्यासारखा रिपोर्टर होता, त्याचा माईक कोणी पुढं द्यायना, तर मग मीच माईक घेतला ना त्याचा, म्हणलं धरला मीच माईक.
हां, हां.
मग ते ते एक जण म्हणला अरे त्या खासदार आहेत, त्या त्याला काय फरक पडतो, काय फरक पडतो, काय आपलं काय माईकने काय आपण बारीक होणार आहे का?
<laughs> नाही, बरोबर आहे ना आता. नाही, नक्कीच.
त्याचा माईक आपण ते विचारा इतका लांब होऊन एवढे रिपोर्टर लोक, मीडियावाले लोक तुटून पडले. ताईंची बाईट होती काय ना, सुप्रिया ताईंची बाईट होती, सगळे मीडिया, जयंत पाटील जयंत पाटील साहेबांची बाईट होती, सगळे मीडियावाले तुटून पडले.
हां. हां.
तर एक बिचारा तिकून उभा राहिला, त्याचा माईक कोणी घ्या ना, मग मीच माईक घेतला त्याचा. त्याला काय काय फरक पडत त्या बिचारायला तेवढं मदत ना. मग ते आता ते बाकीच्यांनाच वाटलं अरे यांना लक्षाकडे कुठं माईक, तुम्हाला राहून दे ना, काय फरक पडतो का, असं माझं वाक्य पण आहे त्याचं.
नक्कीच. आपल्या युवकांसाठी काय सल्ला द्याल बरं?
युवकांसाठी एकच सल्ला देतो मी, व्यसनापासून आ अलिप्त राहा आणि आपल्या आयुष्याचे ध्येय हे फिक्स ठेवा, एक टार्गेट ठेवा आयुष्यात. आणि हल्लीच्या ह्या टेक्निकल युगामध्ये ह्या मीडियाचा वापर, हे सगळं हे आहे ना, इंटरनेट हे ते फेसबुक, ट्विटर बिटर, याचा मर्यादित वापर ठेवा, हे सगळ्यात महत्त्वाचा.
हम्म.
याचा वापर समाजहितासाठी केला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आयुष्यात आपलं एक ध्येय, टार्गेट फिक्स ठेवलं पाहिजे. समाजात कोण काय करतं यापेक्षा आपण काय केलं पाहिजे हे आपलं एक उद्दिष्ट ठेवलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
मित्र जर एकत्र आले तर ते एकाचं पाहून दुसरा सुद्धा व्यसन करायला लागतो.
हम्म. बरोबर आहे.
तर याकडे आपण म्हणजे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतंय.
नक्कीच. छान तुम्ही बाईट दिली आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद सर. एक मनात धास्ती होती, एक खासदारांसोबत बोलणार आहे आज आपण, पण तुम्हाला भेटून असं वाटलं की बाबा सर्वसामान्य माणसासोबत बोलतोय आपण. नक्कीच खूप भारी वाटलं सर.
ओके, धन्यवाद, thank you.
तर मंडळी, कसे वाटले आपले खासदार साहेब आणि कशा वाटल्या आमच्या गप्पा? जर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या नगर स्पॉटला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर येतो मंडळी नवीन टॉपिक घेऊन.